खऱ्या अर्थानं ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने आणि यांनी निर्माण केलेले जे आपले गडकिल्ले होते यांना जागतिक दर्जा प्राप्त झालेला आहे. आणि हा प्राप्त होत असताना ह्या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होतोय. युनेस्को सारख्या ठिकाणी या ठिकाणी या गोष्टीची गडकिल्ल्यांची नोंद झालेली आहे. खऱ्या अर्थानं जागतिक लेवलवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा पोहोचला जाणार आहे आणि ते पोहोचवण्याचं काम या ठिकाणी होतंय. याचा सर्व हिंदू बांधवांना सार्थ असा अभिमान आहे. या घटनेचा जल्लोष करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी सर्व बांधवांचं या ठिकाणी या निमित्तानं हार्दिक अभिनंदन. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी काम करत असताना खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्य स्थापन झालं पाहिजे आणि या देशामध्ये हिंदूंचं हा देश हिंदू धर्म म्हणून किंवा हा हिंदू राष्ट्र म्हणून घोषित झालं पाहिजे. या निमित्तानं मी या ठिकाणी अशी मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.